नवी विडी घरकुल इथे पाण्याची समस्या संपणार. दक्षिण सोलापूर येथील कुंभारी गावाजवळ असलेल्या गोदुताई विडी घरकुल इथे गेल्या आठ ते दहा वर्षापासून पाण्याची समस्या दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. लोकांना इथं पाणी चौदा ते पंधरा दिवस आड भेटत होतं. या सर्व गोष्टींसाठी माजी आमदार आडम मास्तर यांच्या प्रयत्नातून हिप्परगा येथून गोदुताई घरकुल व आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याची पाईपलाईन जोडण्यात आलेली आहे आणि हा पाणी फिल्टर करण्यासाठी मुळेगाव येथे नवीन संप हाऊसही बांधण्यात आलेला आहे आणि पुढच्या आठ ते दहा दिवसात येथील काम संपणार असून गोदुताई वसाहत व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना नवीन पाईपलाईनद्वारे पाणी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षापासून पाण्यासाठी परेशान असलेल्या या परिसराला आडम मास्तर यांच्या प्रयत्नातून मुबलक प्रमाणात पाणी मिळणार आहे. म्हणूनच बुधवार दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी आडम मास्तर यांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या मुळेगाव येथील संप हाऊस व पाणी पुरवठ्याची संपूर्ण पाहणी केली व पुढच्या चार ते आठ दिवसात गोदुताई वसाहतीतील लोकांना पाणी कसे भेटणार याची पाहणी केली. यावेळी आडम मास्तर यांच्यासोबत गोदुताई वसाहतीतील इन्चार्ज विल्यम ससाने, वसीम मुल्ला, अपाशा चांगले, वसीम देशमुख, हसन शेख व दिनेश वडगू, चंद्रकांत धोत्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.